नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. देशामध्ये इंडिया आघाडी नावाची जी सर्कस निर्माण झालेली आहे त्या सर्कशीतल्या अनेक नेत्यांचं वागणं विदूषकापेक्षा कमी नाही आहे. फरक एवढाच आहे की विदूषक गुदगुल्या करणारा विनोद करतो आणि इथे हे नेते रक्तपाताची भाषा करतायत. लोकशाही वाचवण्यासाठी लढण्याची भाषा करणारे हे नेते लोकसभा निवडणुकीचा निकाल येईपर्यंत सुद्धा थांबायला तयार नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये जर मविआला अडतीस ते चाळीस जागा मिळाल्या नाहीत तर निवडणूक आयुक्तांचा मुर्दा पाडेन अशा प्रकारची भाषा काँग्रेसच्या एका मंत्र्याने केलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, निवडणुकीमध्ये जर पराभव झाला तर काय करायचं याच्यासाठी काँग्रेसची योजना तयार आहे आणि काँग्रेसच्या माजी मंत्र्याचं हे विधान त्याची निव्वळ एक झलक आहे. देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे एकूण पाच टप्पे पूर्ण झालेले आहेत. सहावा टप्पा पंचवीस मे रोजी म्हणजे उद्या आहे आणि सातवा टप्पा एक जून रोजी संपन्न होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रालोआचे अन्य नेते देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येणार, तिसऱ्यांदा भाजपची सत्ता स्थापन होणार याबद्दल पूर्णपणे आश्वस्त आहेत. विरोधकांनी मात्र आतापासूनच ई व्ही एमच्या नावाने रडगाणं सुरू केलेलं आहे. इंडिया आघाडीच्या काही नेत्यांची विधानं वानगी दाखल सांगतो. देशामध्ये ई व्ही एम घोटाळा झाला नाही, निवडणुका व्यवस्थित पार पडल्या तर रालोआ एकशे ऐंशीचा आकडा पार करत नाही अशा प्रकारचं विधान काँग्रेस नेता प्रियांका गांधी यांनी केलेलं आहे. ईडी, सीबीआय आणि ई व्ही एम सोबत नसेल तर नरेंद्र मोदी जिंकू शकत नाहीत असं विधान त्यांचे बंधू राहुल गांधी यांनी केलेलं आहे. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या विधानानंतर इंडिया आघाडीतल्या तमाम नेत्यांमध्ये या काँग्रेस नेत्यांच्या विधानाची री ओढण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. सगळेच आता ई व्ही एमच्या नावाने गलका करू लागलेले आहेत. ई व्ही एमच्या नावाने कोलाहल निर्माण करून तिथे पूर्णविराम द्यायचा असं काही विरोधकांच्या मनात आहे का? तर तसं अजिबात नाही आहे. नरेंद्र मोदी यांचा पराभव दूरदूरपर्यंत दृष्टीपथास दिसत नाही आहे. त्यामुळे पराभव झाला तर त्याच्यानंतर देशामध्ये अराजक सदृश परिस्थिती निर्माण करायची अशी विरोधकांची योजना आहे. मोदी जर पुन्हा सत्तेवर आले तर ते विरोधकांची डाळ शिजू देणार नाही खरं, परंतु विरोधकांची मानसिकता आणि त्यांची जर योजना पाहिली तर त्यांची तयारी त्याच दिशेने जाताना दिसते. सुबोध सावजी हे काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत, माजी मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. बहुधा त्यांना रात्री स्वप्न पडलं की मविआला महाराष्ट्रामध्ये अडतीस ते चाळीस जागा मिळत आहेत. सकाळी उठून त्यांनी थेट निवडणूक आयुक्तांना पत्र लिहिलं की महाराष्ट्रामध्ये मविआला अडतीस ते चाळीस जागा मिळत आहेत. म्हणजे विधानामध्ये अजिबात संदिग्धता नाही आहे. त्यांनी थेट दावाच केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये मविआला अडतीस ते चाळीस जागा मिळत आहेत, परंतु आपण ई व्ही एम घोटाळा करून लोकशाहीचा गळा घोटणार आहात. तुम्ही जर मतदाराच्या अधिकाराचा मुर्दा पाडणार असाल तर मी सुद्धा तुमचा खून केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भाषा या पत्रामध्ये वापरण्यात आलेली आहे. सुबोध सावजी यांनी या पत्रामध्ये जे काय म्हटलंय ते भयंकर आहे. या पत्राची तात्काळ दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी इतपत ते गंभीर आहे.
मविआच्या नेत्यांनी सुरुवात केली निवडणूक आयोगावर टीका करण्यापासून. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना धमक्या देण्यात आल्या. आता त्यांची मजल इथपर्यंत गेली आहे की ते निवडणूक आयुक्तांचा मुर्दा पाडण्याची भाषा करतायत. सावजींनी या पत्रामध्ये जो दावा केला आहे तो अत्यंत ठाम आहे. ते असं म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये मविआला अडतीस ते चाळीस जागा मिळणार आहेत. या दाव्याचा नेमका आधार काय हे महाराष्ट्राच्या जनतेला जाणून घेण्याची इच्छा आहे. सावजींनी एखादा सर्वे केला आहे का? सावजींना कर्णपिशाचे वश झालं आहे का की ज्या रात्री त्यांना स्वप्न पडलं त्या रात्री स्वर्गीय Indira Gandhi आणि त्यांचे पिताश्री जवाहरलाल नेहरू हे सावजींच्या स्वप्नात आले आणि त्यांनी हळूच सावजींच्या कानात सांगितलं की महाराष्ट्रात मविआला अडतीस ते चाळीस जागा मिळणार आहेत. नेमकं काय झालं की थेट सावजी आता निवडणूक आयुक्तांचा खून करण्याची भाषा करतायत आणि त्यांच्या या भाषेमुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या भुवया उंचावलेल्या आहेत. सावजींचं वय ऐंशी आहे, म्हणजे त्यांनी निवडणूक आयुक्तांना जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी आपलं वयसुद्धा सांगितलेलं आहे. ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांना म्हातारचळ लागलाय का आणि त्या चळातून त्यांनी पत्रामध्ये धमक्यांची भाषा वापरली आहे का? परंतु शरद पवारांचं वय तर त्र्याऐंशी आहे, त्यांना चळ लागलेलं नाही आहे. शरद पवारांचं डोकं अजून ठिकाणावर आहे. याचा अर्थ ऐंशी वय उलटल्यावर माणसाला चळ लागतंच अशातला भाग नाही आहे. म्हणून सावजी यांचं पत्र अत्यंत गंभीरपणे घ्यायला हवं आणि पत्रामध्ये त्यांनी अशा प्रकारची भाषा का वापरली याचा शोध घ्यायला हवा. सुबोध सावजी यांनी निवडणूक आयुक्तांना जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामुळे इंडिया आघाडीचा मनसुबा जाहीर झालेला आहे, अजेंडा जाहीर झालेला आहे. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचाराची नीचतम पातळी गाठलेली आहे. प्रत्येक राज्या राज्यामध्ये त्यांची मोठी मोठी प्रकरणं आहेत. भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये ही मंडळी लडबडलेली आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाची गोळाबेरीज जर आपण करतो तर आपल्या लक्षात येईल की चार जूनला जे निकाल आहेत ते इंडिया आघाडीच्या बाजूने लागण्याची सुतराम शक्यता नाही आहे. आणि देशभरामध्ये जर इंडिया आघाडीच्या दुकानाला टाळं लागणार असेल तर महाराष्ट्र त्याला अपवाद कसा काय ठरू शकेल? आणि हे माहीत असल्यामुळे या नेत्यांचा तोल ढळलेला आहे आणि या तोल ढळलेल्या मानसिकतेमध्ये ही मंडळी देशभरामध्ये अराजक निर्माण करण्याचा कट रचतायत. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर आत्मचिंतन करायचं असतं, पराभवाची कारणं शोधायची असतात, आपले जे कमजोर दुवे आहेत, कमकुवत दुवे आहेत त्याच्यावर काम करायचं असतं, ते बळकट करायचे असतात आणि पुढची निवडणूक जिंकायची असते. परंतु काँग्रेसमध्ये अशा प्रकारची पद्धत नाही आहे. अशी जर पद्धत असती तर काँग्रेसने सतत अपयशी असलेला नेता पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये रिमास्टर म्हणून नियुक्त केला नसता. आज निवडणुकीची सगळी सूत्र राहुल गांधींच्या हाती आहेत आणि या राहुल गांधींनी गेल्या अनेक निवडणुकांमध्ये काँग्रेसचं नेतृत्व केलं आणि काँग्रेसने वारंवार पराभवाची चव चाखली. या निवडणुकीमध्ये आता पराभव दिसत असताना पराभूत झाल्यानंतर ई व्ही एमच्या नावाने ओरडा करायचा, त्याच्यानंतर देशभरामध्ये अराजक निर्माण करायचं, तोडफोड करायची, दंगे करायचे, देशात लोकशाही बुडाली आहे अशा प्रकारचा ओरडा करायचा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची बदनामी करायची असा प्लान काँग्रेसने आणि त्यांच्या मित्रपक्षाने तयार केलेला आहे. आणि सुबोध सावजी यांच्या पत्रातून त्याच अजेंड्याची झलक मिळते. पराभव होतोय ही बाब जशी जशी स्पष्ट होत जाईल तसतसा ई व्ही एमच्या विरोधात गलका वाढत जाईल आणि ज्या दिवशी निकालामध्ये असं जाहीर करण्यात येईल की नरेंद्र मोदी ही निवडणूक जिंकले, त्या दिवशी हा गलका अधिक मोठा होईल आणि असं सांगण्यात येईल की नरेंद्र मोदी हे लोकशाही मार्गाने जिंकलेले नसून ते ई व्ही एमच्या मदतीने जिंकलेले आहेत. हा आरोप करत विरोधक रस्त्यावर येतील, दंगेधोपे करतील आणि देशामध्ये अशा प्रकारचं अराजकाचं वातावरण निर्माण झालं की परदेशातल्या शक्ती या अराजकाला खतपाणी घालायला पुढे येतील. जेव्हा न्यायालयांमध्ये काँग्रेसच्या बाजूने न्याय लागतो तेव्हा तो खरा न्याय असतो. जेव्हा काँग्रेसची सत्ता येते तेव्हा निवडणुका निष्पक्ष असतात आणि अन्यथा ई व्ही एम घोटाळा झालेला असतो. काँग्रेसचे हे राजकारण अशा प्रकारचं देशबुडवं राजकारण आहे आणि या देशबुडव्या राजकारणाला पाठिंबा देण्यासाठी, या आंदोलनाला बळ देण्यासाठी परदेशामध्ये जॉर्ज सोरोस यांच्यासारखे पैशाच्या थैल्या घेऊन उभेच आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पंतप्रधान Indira Gandhi यांची खलिस्तानी दहशतवाद्यांनी हत्या केल्यानंतर देशभरामध्ये सहानुभूतीची लाट उसळली होती. त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या तेव्हा या लाटेमध्ये देशभरातले सगळे पक्ष वाहून गेले. भाजपचे फक्त दोन खासदार जिंकून आले. तरीसुद्धा भाजपने कधी निवडणूक आयोगाकडे बोट दाखवलं नाही, निवडणूक आयोगावर टीका केली नाही आणि मुर्दे पाडण्याची भाषा तर दूरदूरपर्यंत केली नाही. प्रयत्नांची धार अधिक तीव्र केली आणि नंतरच्या प्रत्येक टप्प्यामध्ये भाजपने आपलं बळ वाढवलं आणि अखेर सत्ता प्राप्त केली. काँग्रेसचा दोन निवडणुकांमध्ये पराभव होतोय. अनेक राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेसला पराभवाची चव चाखावी लागली आहे. आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पराभव दिसतोय. हा पराभव दिसू लागल्यानंतर काँग्रेस देश पेटवण्याची भाषा करते आणि मुर्दे पाडण्याची भाषा करते आणि म्हणून सुबोध सावजी यांनी पत्राद्वारे दिलेली धमकी गंभीरपणे घेण्याची गरज आहे. सुबोध सावजींवर कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे आणि ज्या दिवशी या देशामध्ये निवडणुकीचे निकाल लागतील त्या दिवशी सुरक्षा यंत्रणांनी दक्ष राहण्याची गरज आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.